नमस्कार. आज थोडंसं बोलूया आपल्या मोबाईलबद्दल. आपल्या आयुष्यामधला एकदम इम्पॉर्टंट पार्ट झालाय हा मोबाईल, ठीक आहे. ह्याच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हा आपल्या जवळ असतो, हो की नाही? तर हा कुठे ना कुठे आपल्या कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडवरती खूप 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 इफेक्ट टाकत असतो. तर कसं ह्याचा यूज करून आपण आपलं सबकॉन्शियस माइंडला चेंज करू शकतो, कसा पैसा अट्रॅक्ट करू शकतो, काय आहे ह्याच्या मागचं लॉजिक, चला आज त्याच्याबद्दल बोलूया. चला मग आज बोलूया मोबाईलच्या वास्तूबद्दल. वास्तू कसा काम करतो? हो, जसं मोबाईलची न्यूमरोलॉजी असते तसं मोबाईलची वास्तू पण असते, ठीक आहे. चला थोडक्यात समजून घेऊया. पहिली गोष्ट आपल्याला काय करायची आहे, हा आपला मोबाईल आहे, ठीक आहे. सगळ्यात आधी आपण काय बघतो, मोबाईलचा वॉलपेपर आपल्याला समोर दिसतो, है ना. जेवढ्यांदा आपण लॉक ओपन करतो, है ना, किंवा टाइम बघतो. आजकाल तर घड्याळाचं पण काम कमी झालंय, आपण सगळं मोबाईलच यूज करत असतो. तर जेव्हा टाइम बघायला म्हणा किंवा बाकीच्या है ना मेसेज वगैरे बघण्यासाठी तुम्ही मोबाईलचा यूज करता, ठीक आहे. जेवढ्यांदा तुम्ही लॉक ओपन करता तुम्हाला वॉलपेपर दिसतात, ठीक आहे. तर हे वॉलपेपर काय इफेक्ट करतात, जसा वॉलपेपर असेल ना तसं तुमचं माइंडसेट बनतं, ठीक आहे. जसं की आता बघा माझ्या लॉक स्क्रीनवरती गणू बाप्पा आहे, एकदम छोटेसे, है ना, एकदम क्यूट. आता ह्यांना बघून पटकन तुमच्या डोक्यात काय येतं की विघ्न हरता येत आहे, ठीक आहे. हे आहेत तर मला घाबरायची गरज नाही आहे, ठीक आहे. कुठलीही गोष्ट संकट माझ्याकडे येणार नाही, कळतंय का? तर ही आपल्या डोक्यामध्ये ऑलरेडी फीड आहे, म्हणजे हा फोटो बघताच विघ्नहर्ता डोक्यात येणार आपल्या, बरोबर. तर मग म्हणून आपल्याला आपल्या मोबाईलवरती अशा गोष्टी ठेवायच्या ज्या आपल्याला इंडिकेट करतात की अरे घाबरायची गरज नाहीये, देव आहे माझ्या बरोबर, आहे ना. गणपती आहेत तर मग विघ्न कुठून येणार, ठीक आहे, ते तर विघ्न हरतायत, ओके. सो म्हणून मी माझ्या वॉल लॉक स्क्रीनच्या वॉलपेपरवरती गणपती बाप्पा आहेत आणि असं आपल्या स्क्रीनमध्ये मा लक्ष्मी आहे, बरोबर भगवान विष्णू आहेत, ठीक आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं की आपल्याला माहिती आहे मा लक्ष्मी पैशासाठी, अबंडन्ससाठी, है ना, आणि सुख समृद्धीसाठी आपण म्हणतो. तर मग ह्यामुळे आपल्या डोक्यामध्ये असा जातं, म्हणजे सबकॉन्शियसली असं आपल्या डोक्यात जातं की यार है ना, मा लक्ष्मी आहेत माझ्याबरोबर, त्या नेहमी राहतील, भगवान विष्णू पण आहेत म्हणून त्या टिकून राहतील, ठीक आहे. कारण म्हणतात की महालक्ष्मी एकट्या एकट्या असल्या की चंचल असतात त्या, है ना, हे असतात थोड्याशा म्हणजे थांबत नाही एका ठिकाणी, पण भगवान विष्णू असल्यामुळे ना त्या थांबतात, ठीक आहे. तर मग अशा प्रकारचा वॉलपेपर तुम्ही लावू शकता. किंवा मग तुम्ही दुसऱ्या कास्टचे असाल, तुम्हाला देवाचा नाही वॉलपेपर लावायचा तर गोल्डन लावू शकता, येल्लो लावू शकता, है ना, एनिथिंग, फुलांचा लावू शकता, हे खूप चांगलं आहे. बरं, कोणता नाही लावायचा तर मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही ना असं डोंगराचं मी बघितलं लोकांच्या खूप साऱ्या वॉलपेपरवरती. डोंगर कधी नाही लावायचा, कारण डोंगराने काय होतं माहितीये का, तुम्ही निगेटिव्हिटी अट्रॅक्ट करताय, तुम्ही अडचणी अट्रॅक्ट करताय. पहाड नाही का, पहाड सारखं म्हणजे हे आलंय, टेन्शन आलंय मला, ठीक आहे, कारण तो मोठा आणि खूप त्रासदायक, म्हणजे त्याला चढायला गेलो की किती मेहनत लागते, कळलं का? अशा टाईपचं डोक्यामध्ये सबकॉन्शियसली ही गोष्ट बसलेली असते, म्हणून हे नाही लावायला पाहिजे. त्याचबरोबर आपण पाण्याचं नाही लावायला पाहिजे. पाण्याचं खूप जणांचं असतं, नदीचं असतं किंवा मग समुद्राचं, which is wrong again, कारण हा पण ना तुम्हाला एक वाहताना दाखवतो, अप्स अँड डाऊन्स दाखवतो. पाणी कसं आहे, असा स्टेबल नाहीये ना, कळतंय का? स्टेबिलिटी आणणार नाही. मग सारखं लाईफमध्ये फिरताय तुम्ही, वाहताय तुम्ही, अशा टाईपचं फिलिंग येऊ शकतं. एक स्टेबिलिटी किंवा स्ट्रॉंग असं नाही बनणार, ठीक आहे. कलर काय इंडिकेट करतात, त्या कलरमध्ये एखादं मोटिवेट करणारं एखादं हे असेल ते खूप चांगलं आहे तुमच्यासाठी लावलेलं वॉलपेपरवरती. आणि त्याशिवाय एखाद्या ॲनिमलचं लावू शकता, जसं लायन, ठीक आहे. लायन इंडिकेट की है ना मी राजा आहे, एक एक ऑथॉरिटी देणार, एक पॉवर देणार तुम्हाला, एक लीडरशिप क्वालिटी देणार, ठीक आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही लावू शकता, ते कॅरेक्टरचं गुड क्वालिटीज आहेत, त्या गोष्टी आपण आपल्यामध्ये घेतो, ठीक आहे. जसं इथे पण आहे लायन, तर it also indicate की एक है ना एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड अबाउट म्हणजे लाईफला बघायचं किंवा बाकीच्या गोष्टींना बघायचं. म्हणून अशा गोष्टी डोळ्यासमोर नेहमी ठेवा. म्हणून एखाद्या गर्भस्थ बाईला आपण म्हणतो ना, श्रीकृष्णाचा फोटो लावा किंवा छोट्या हसणाऱ्या बाळाचा फोटो लावा, की तुम्ही सारखं सारखं बघणार, त्या गोष्टी तुम्ही आत्मसात करता, त्या सबकॉन्शियसली तुमच्या आतमध्ये फीड होतात. ओके, सो हे इम्पॉर्टंट आहे की विचारपूर्वक आपल्याला लावायला पाहिजे वॉलपेपर, ठीक आहे. तर तसं बघून लावा. मोर वगैरे तुम्ही लावू शकता. मोर ऑल्सो व्हेरी ब्युटिफुल ना, तर ते ब्युटी आपण अट्रॅक्ट करतो आपल्या लाईफमध्ये, आपलं लाईफ ब्युटिफुल होऊ शकतं. खूप आहेत असे, तुम्ही रिसर्च करून लावू शकता जे तुम्हाला वाटेल ते. आपल्या लोकांचं ऍटलिस्ट नका लावू, कारण लोकांचं लावल्यामुळे कसं होतं, म्हणजे प्रेमळ लोक आपले असतात ऑफकोर्स, बट आपण फक्त जास्तीत जास्त एनर्जी त्याच्यामध्ये देतो किंवा त्यांची क्वालिटी आपल्यामध्ये आत्मसात करतो, तर मग आपण ना नॉर्मल लाईफ नाही जगू शकणार. ओके, आपल्याला तर डिटॅच व्हायचंय प्रत्येक नात्यातून, ओके, एवढं जास्त इन्व्हॉल्व नाही व्हायचं. मग ती गोष्ट आपली ताकद बनण्यापेक्षा आपली कमजोरी बनते, ठीक आहे. त्यांच्यासाठी, त्यांच्यामुळे आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागतात. त्यापेक्षा बेटर आहे की तुम्ही आपली ताकद है ना ते देवाला बनवा. ओके, सेकंड थिंग आपण काय करू शकतो, सेकंड थिंग आपल्याला करायचं की हे बघा माझा मोबाईल आहे हा, ह्याच्यामध्ये ना तुम्ही असं समजून ठेवा की ही ही जी जागा आहे ही नॉर्थ आहे मोबाईलची, वरची जागा जी आहे टोकं दिसतंय ते नॉर्थ आहे, हे जे आहे हे साऊथ आहे, ठीक आहे. मग साऊथला नेहमी ना तुमचं जे काही अर्निंग अर्निंगवालं असेल, तुमचं अर्निंग जे काही ऍप्लिकेशन असतील किंवा तुमचं बँकेचं ॲप्लिकेशन फोनपे, गुगल पे, जिथे तुमचा पैसा असतो ते ॲप्लिकेशन इकडे असायला पाहिजे, खाली साऊथला. कारण आपण म्हणतो ना कोणत्याही शहराचा साऊथ किंवा कोणत्याही देशाचा साऊथ खूप चांगला असतो, जसं साऊथ मुंबई झालं किंवा इंडियाचा पण पूर्ण साऊथ बघितला, हे ना पैसे असतात त्यांच्याकडे बाय डिफॉल्ट आणि टिकतात पैसे, ठीक आहे. तर मग हे करायला पाहिजे तुम्हाला, तुमचे जे काही पैशाचे ॲप्लिकेशन्स आहेत जिथे तुमचे पैसे सेव्ह असतात, तुम्हाला वाटतंय ते वाढावे, ते सेव्ह राहावे, तर तुम्हाला ती एक बाजू तुम्हाला थोडी स्ट्रॉंग ठेवावी लागेल त्याला साऊथच्या डायरेक्शनला, म्हणजे मोबाईलच्या साऊथ डायरेक्शनला, म्हणजे खालच्या साईडला, ओके, म्हणजे खालच्या साईडला इकडे असं आहे बाई, ओके. तर हे तुम्ही करू शकता. त्याशिवाय तुम्ही एक काम करू शकता, जेव्हा कधी तुम्ही पेमेंट करताय कोणाला, है ना, मोबाईलच्या थ्रू, ऑनलाईनच्या थ्रू तुम्ही पेमेंट करताय, कुठे रेंट भरताय तुमच्या घराचं किंवा बाकी शॉपिंग करताय, ऑनलाईन पेमेंट करताय स्कॅन करून, तर तुम्हाला काय करायचं, मनातल्या मनात ॲटलिस्ट ना एक स्विच वर्ड आहे सेवन झिरो एट, ओके. हे स्विच वर्ड तुम्हाला रिपीट करायचं मनामध्ये seven zero eight seven zero eight आणि म्हणायचं आहे की हे पैसे माझ्यात माझ्याकडे डबल होऊन परत येतात, ठीक आहे. त्याला नेहमी देताना ना लोक असं खूप वेळा बघितलंय मी की रिग्रेटही देतात, यार हे पैसे गेले, माझ्याकडे कमी झाले, आता आत्ताच सॅलरी आली, सगळ्यांचे देऊन देऊन कमी झाले, ओके. मग ह्या एनर्जीने जर तुम्ही घालवलं, तुम्ही काय काय सबकॉन्शियसली टाकताय की मी चांगलं मनी मॅनेजमेंट नाही करत, मी त्या किंमत नाही करत त्या वस्तूची, ठीक आहे, मी चुकीच्या ठिकाणी म्हणजे पैसे खर्च केले कुठेतरी, असं इंडिकेट केलं जातं सबकॉन्शियसला आणि हे चुकीचं एक हे बनतं, ओके, तुमच्याबद्दल एक धारणा की ह्याला पैसे सांभाळता येत नाही, तर पैसे तुमच्याकडे नाही येणार पण नाही, कळलं का. ह्याच्या याच्या ऐवजी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला म्हणायचं आहे हे पैसे माझे आहेत, माझ्याकडे डबल होऊन येणार आहेत, ठीक आहे, आणि खुशी खुशीनी ते पैसे द्या, ठीक आहे, ते जाणारच आहे त्यांनी हाव, ठीक आहे. पैसा हा एनर्जी आहे, ओके, वॉटर आहे असं समजा तुम्ही, आणि पाणी कसं वाहत राहायला पाहिजे ना, नळ आपण बंद करून टाकला तर फ्लो बंद होणार, मग जेवढं जमलंय तेवढंच राहणार, मग वाढणार कसं? जर तुम्हाला वाढवायचंय तर त्याचा फ्लो केला पाहिजे. मी खूप लोकांना म्हणत असते की लोक म्हणतात मॅम पैसे साठत नाही किंवा ना सॅलरी राहत नाही वगैरे, मग तुम्ही ना डोक्यावरती करून ठेवा, एस आय पी करून ठेवा किंवा महिन्याला इथे बिशी लावा किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करा. त्यांनी काय होणार माहितीये का, पैसे येणार, सेव्ह होत आहेत, तुम्हाला असं वाटत नाही. म्हणजे बँकेत लाखो रुपये असायला पाहिजे असं महत्वाचं नाहीये, ठीक आहे, तुम्ही आणताय आणि कुठेतरी देताय, तिकडे सेव्ह होत आहेत, ठीक आहे. असं आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये पहिल्याच्या लोकांचं व्हायचं तसं की त्यांच्याकडे सेव्ह राहायचे, पण आता एवढे टेम्पटेशन आहेत, बाहेरच्या गोष्टी खूप आहेत आपल्याकडे करायला, ऑनलाईन शॉपिंग झाली किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या, त्या गोष्टी होत नाहीत. म्हणजे लाखो रुपये सेव्ह होतील, आपल्या अकाउंटमध्ये राहतील है ना, करोडो रुपये, <laughs> अशा गोष्टी ॲटलिस्ट मिडल क्लास लोकांच्या आयुष्यात घडणं थोडं मुश्किलच आहे. ठीक आहे. सो बेटर आहे की तुम्ही एस आय पी वगैरे करून ना असं महिन्याला हां ठीक आहे मला द्यायचेत, मग ते आपोआप येणार पण आपोआप जाणार पण, मग तेवढं तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार. ओके, पण अशा प्रकारे सेव्हिंग करायचा प्रयत्न करा आणि इंटेन्शन चांगलं ठेवा. कारण ना लोकांचं मी बघितलंय, अरे पैसा खूप खराब आहे, जास्त आला तर असं होऊन जाईल तसं, त्याला ना पैसा म्हणून संबोधूच नका. ठीक आहे, त्याला म्हणा की ही लक्ष्मी आहे. ठीक आहे, तुम्ही लक्ष्मीला असं म्हणू शकता का की काय आहे, म्हणजे लक्ष्मी चांगली नाहीये, नाही यायला पाहिजे, असं तुम्ही कधी म्हणू शकता का? नाही म्हणू शकत. तर नेहमी पैशाला लक्ष्मी म्हणूनच संबोधा, म्हणजे त्याची व्हॅल्यू करताल, रिस्पेक्ट करताल. ठीक आहे, लक्ष्मी खूप चांगली आणि यायला पाहिजे, सगळ्यांकडे यायला पाहिजे. त्याच्याकडे आली आहे, त्यांनी गाडी घेतली आहे, मी खुश आहे आणि मी पण लवकरच घेणार आहे, या टाईपचं ॲटिट्यूड असायला पाहिजे. जर तुम्ही निगेटिव्ह विचार करताय है ना, दुसऱ्याबद्दल, त्याच्याकडे पैसा आला म्हणून तो वाईट, अरे बिघडून जातात लोक पैसा आला की, हे बिलकुल म्हणू नका. तुम्ही निगेटिव्ह मनी एनर्जी क्रिएट करताय, हे तुमच्या सबकॉन्शियसमध्ये जातं आणि ते प्रॉब्लेम क्रिएट करताय, कळतं का? त्यामुळे मग थोडंसं स्वतःमध्ये बदल करा, थोडासा आपल्या मोबाईलमध्ये बदल करा जो नेहमी आपल्याबरोबर राहतो, आणि शंभर टक्के पैशामध्ये तुम्हाला फरक जाणवायला लागेल. पैसे टिकताना दिसतील, वेगळे वेगळे मार्ग ओपन होताना दिसतील आणि हे मी अनुभवलंय. तुम्ही बघा करून आणि मला सांगा कसं वाटलं तुम्हाला. नमस्कार.